निघत काय अरे एवढं रात्री आता हा बोलणार सौरभ अरे कुठे तू अरे इकडे आपल्या उडमपुलाकडे होतो का राहिल तिकडं अरे काही नाही इकडे आलतो आता गजू भेटला होता तुला ते का अरे गजू कस काय भेटलं तुला अरे काय नाही आता आलतं ते काहीतरी पाकिट देत माझ्याकडे आईला देत होत त्याच्या अरे गजूचा सकाळीच ऍक्सिडेंट झाला काय काही पण खोटं बोल नको अरे भावा मी स्वतः अँबुलन्स मध्ये भरलंय त्याला काय बोलतोय भावा खरं बोलतोय मी चल ये परीला टली अरे वायब्या मी मेलो जरी ना तरी तुला शेवटची भेट माझी आत्मावरून मी तुला भेट देऊन हात नाही